इतिहास अभ्यासक इंद्रजीत सावंत धमकी प्रकरणी फॉरेन्सिक लॅबच्या पथकानं सावंतांच्या आवाजाचे नमुने घेतलेत. इंद्रजीत सावंत यांनी मोबाईल फॉरेन्सिक लॅबच्या टीमकडे दिलाय. त्यामुळे आता या प्रकरणी पुढे काय नेमकं येणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. इतिहासकार इंद्रजीत सावंत धमकी प्रकरणी आता पोलीस यांचा तपास सध्या वाढल्याचं पाहायला मिळतंय. सावंतांच्या आवाजाचे नमुने हे घेण्यात आलेत. तर यावेळी फॉरेन्सिक लॅबच्या हवाले इंद्रजीत सावंत यांनी आपले आवाजाचे नमुने दिलेत. त्यामुळे या प्रकरणात आता पुढे नेमकं काय असेल हे पाहावं लागेल. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी अमरसिंह पाटील यांच्याकडून. अमर, इंद्रजीत सावंत यांच्या आवाजाचे नमुने आता फॉरेन्सिक लॅबने घेतलेत, काय अधिक माहिती?
काल दुपारी फॉरेन्सिक लॅबची माणसं कोल्हापुरामध्ये आले होते आणि जुना राजवाडा पोलीस स्थानकामध्ये त्याचे मोबाईल त्यांनी दिला होता इंद्रजीत सावंत यांनी. त्याचे आवाजाचे नमुने, त्याचबरोबर ज्या वेळा बोलताना कशा प्रकारे बोललं गेलं याचाही तपास केला गेला. म्हणजे ते आता एक तपासाची वेग मर्यादा वाढलेली आहे, कारण काल दुपारी परत एकदा कमेंटमध्ये इंद्रजीत सावंत याला एका व्यक्तीने धमकी दिली होती. त्यामुळं याचा तपास फास्ट होणे गरजेचे असल्याने कालपासून यंत्रणा सतर्क झाली. त्याचबरोबर कोल्हापुरातील पोलीस गेले होते नागपूरला ते कोरटकरांना आणण्यासाठी. कोरटकर न सापडल्यामुळे आता पुन्हा एकदा तपास फास्ट करणे आणि यावर पडदा पाडणे यासाठी पोलिसांची तपास यंत्रणा स्पीडने लागली आहे. अंकिता,
निश्चित. त्यामुळे या प्रकरणात आता पुढे नेमकं काय असणार हे पाहावं लागेल. धन्यवाद अमर, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.